तामगाव पोलीस ठाण्यात सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. संग्रामपूर तालुक्यातील तामगाव पोलीस स्टेशन येथे भारताचा सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पोलीस निरीक्षक पंडित सोनवणे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमास ठाणेदार पंडित सोनवणे यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र पवार, पोलीस उपनिरीक्षक जीवन सोनावणे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक माळी, नायक पोलीस कर्मचारी विकास गव्हाड, head constable Vishnu Kolhe, police constable Umesh Pawar, Ravi Chugda, गुप्तचर कर्मचारी तसेच तामगाव पोलीस स्टेशन मधील सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर राष्ट्रीय गीत सादर करण्यात आले. यावेळी देशाच्या स्वातंत्र्य संग्रामातील वीरांचे स्मरण करून संविधानाच्या मूल्याचे पालन करण्याचा संकल्प उपस्थितांनी व्यक्त केला. कार्यक्रम शांततेत व शिस्तबद्ध वातावरणात पार पडला. युवा क्रांती न्यूज साठी आकाश बोरसे, संग्रामपूर.